कोण कमी पडतंय भावा, मला तूच सांग बरं का कमेंट सेक्शनमध्ये. लाईक तू कॉलेजला जातो, कॉलेजमध्ये चांगल्या प्रकारे तुला नॉलेज भेटत नाही. मग कॉलेजमध्ये लाईक काय तू करतो I don't know, अभ्यास करतो, टाइमपास करतो, तूच सांगायचं आहे. परत कॉलेज संपतं, तुझं स्किल सेट तुझ्याकडे नसतो, नॉलेज नसतं, तू एखादा कोर्स बघतो, तू कोर्स करतो, बरोबर आहे. कोर्समध्ये काय करतो I don't know, तुलाच माहीत आहे, तुला कमेंट करायचे. कोर्स केल्यानंतर पण लाईक नॉलेज राहत नाही. मग परत तू इंटर्नशिपला लाईक अप्रोच करतो, मला इंटर्नशिप करायला लागेल. मग इंटर्नशिप करायला गेल्यानंतर लाईक ते एक्सपेक्ट करतात तुझ्याकडे चांगलं नॉलेज असेल, मग तुला आम्ही इंटर्नशिप देऊ, लाईव्ह प्रोजेक्टवर तू काम करशील, पण तिथं पण तुला नॉलेज नसतं. मग ह्याच्यामध्ये लाईक कमी कोण पडत आहे? ॲज अ स्टुडंट तू अभ्यास नाही केला का, तुला बरोबर शिकवलं नाही त्याच्यामुळं तू अभ्यास नाही केला, नेमकं हुकतंय कुठं, गडबड कुठं आहे? क्लास लावला तिथून तुला नीट शिकवलं नाही का, शिकवलं पण तू नीट नाही केलं, गडबड कुठं आहे? हा जो गॅप आहे ना, मला पोरांकडून ऐकायचा आहे. मला पोरांचं एक तुमची मतं, फीडबॅक मला पाहिजे. हुकतंय कुठं नेमकं? कमेंट सेक्शनमध्ये प्रत्येकानं कमेंट करायचे आणि या व्हिडिओला शेअर करायचं आहे. बघू एक्झॅक्टली गॅप कुठं आहे आणि गॅप जर आपल्याला सापडला डेफिनेटली त्याच्यावर आपण सोल्युशन पुढच्या व्हिडिओमध्ये काढू. जय शिवराय.